nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पाकिस्तानी इस्लामिक आतंकवाद्यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध पाकिस्तानी आतंकवादी प्रवृत्तीचा.
आशीष, आशीष, ऊपर उठा, उसको ऊपर उठा. बीच में, बीच में पकड़, बीच में, बीच में पकड़ उसको.
देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को.
देश के इन गद्दारों को अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. कायद्याची अंमलबजावणी, गोरक्षा कायद्याची अंमलबजावणी.
आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने पूर्ण देशभर जे माता वैष्णोदेवीवर जाणाऱ्या भक्तांच्या वाहनावर ज्या आतंकवादी जिहादी मानसिकतेच्या कट्टर इस्लामिक आतंकवाद्यांनी जो अंदाधुंद गोळीबार करून दहा भाविकांना ज्या मृत्युमुखी पाडलं, त्याचा निषेध म्हणून आज पूर्ण भारतभर जिल्हा केंद्रावर पाकिस्तानचा निषेध, आतंकवाद्यांचा निषेध आणि ही जी पाकिस्तानी मानसिकता आहे, ज्या भारतातल्या तरुणांचे डोके खराब करून ज्या पद्धतीनं जिहादी आतंकवाद वाहू वाहू लागलेली आहे, याचा निषेध करताना विश्व हिंदू परिषद बजरंग दल व सर्व हिंदू समाजाच्या वतीने आज पूर्ण देशभर निवेदन आणि पाकिस्तानचा पुतळा दहन कार्यक्रम आहे. आमची सरकारला विनंती आहे, या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही महामहिम राष्ट्रपती महोदयांना विनंती केलेली आहे की आपण सरकारला आदेश द्या आणि या देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये विशेषतः येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये माता वैष्णोदेवीची अमरनाथची यात्रा सुरू होणार आहे. या यात्रेकरूंना सुरक्षा प्रदान करा आणि जे जिहादी मानसिकतेतले लोक आहे, ज्या आतंकवादी छावण्या सुरू करू लागलेल्या आहे, या छावण्या ताबडतोब ध्वस्त करा अशी मागणी आम्ही या देशाचे सरकारकडून, देशाचे राष्ट्रपतीकडून या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. जय श्रीराम.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.